नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपण बोलणार आहोत महिलांच्या समस्येवर. हो, आज महिला म्हटलं की प्रत्येक महिला ही कुठंतरी एक डिप्रेशनचा शिकार बनत आहे. खूप साऱ्या माझ्याकडे पण क्लायंट्स असतात किंवा खूप साऱ्या महिलांशी जेव्हा चर्चा केली जाते किंवा डिस्कशन होतं, त्यावेळेस एक लक्षात येतं की महिला फार डिप्रेस आहे. मग महिला का डिप्रेस आहे? आणि त्यातल्या त्यात कसं असतं की बरेचदा असं होतं की ज्या महिला नोकरीसाठी बाहेर जातात, काही कामासाठी बाहेर जातात किंवा शिक्षणासाठी बाहेर जातात, त्यांना आपल्या समाजामध्ये एक वेगळं प्राधान्य दिलं जातं. म्हणजे जर एखादी सून असेल तर जर ती सून बाहेर जाऊन जॉब करत असेल तर तिच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघितलं जातं. म्हणजे तिच्याकडे एक रिस्पेक्टफुली बघितलं जातं की नाही, माझी सून जॉब करते. किंवा काही ठिकाणी जर त्यांच्या मुली जॉब करत असेल तर त्यांच्या आई त्यांना लोकांना अभिमानाने सांगतात की माझी मुलगी जॉब करते. परंतु जर एखादी सून जर जॉब करत नसेल आणि ती घरी राहत असेल, ती तिच्या मुलांना सांभाळत असेल, तर तिच्याकडे एक समाजाचा दृष्टिकोन आणि समाजाचा म्हणण्यापेक्षाही त्या घरातील लोकांचा दृष्टिकोन असा असतो की ती काही नाही करत, ती घरीच असते. म्हणजे ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला विचारलं जातं की तुमची मुलगी काय करते किंवा तुमची सून काय करते, तर बरेचदा मला त्या विषयाकडे वळायचं नाही आहे, पण बरेचदा जर सुनेच्या बाबतीत, मुलीच्या बाबतीत असेल तर त्यांचं पॉझिटिव्हली काहीतरी ॲन्सर असतं. पण जर तेच जर सुनेच्या बाबतीत ज्यावेळी विचारलं जातं की सून काय करते, जॉब करते का, तर लगेच उत्तर असतं की नाही, ती घरीच असते. सो घरीच असते, सो आपल्याकडे घरीच असते म्हणजे घरीच असणारी जी काही स्त्री आहे ती काहीही करत नाही, ती फक्त घरी असते आणि आपली एन्जॉय करते, असा एक समज म्हणा की गैरसमज आपल्या समाजामध्ये झालेला आहे. तर हा गैरसमज सायकोलॉजिकल दृष्टिकोनातून जर आपण विचार केला की बरेच ठिकाणी असं म्हटलं जातं की काय कामं आहेत, नवरा तर सकाळी जातो, मग काय दिवसभर एकटीच असते, मुलं पण शाळेत जातात आणि काय, किंवा जर छोटी मुलं असेल तर मुलांचं काय, मुलं छोटीच आहेत, एवढं काय काम नसतं तिला. जर या प्रकारचे डायलॉग्स आपण नेहमीच ऐकतो, परंतु आपली सून, आपली मुलगी, आपली बहिणी, आपली नणंद, आपली मैत्रीण, कुठलंही नातं असू द्या, स्त्री एक स्त्री असते. जर एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा रिस्पेक्ट करणार नाही तर तुम्ही कशी अपेक्षा करता की तुमचा कोणी रिस्पेक्ट करेल? नाही, हे शक्य होत नाही. एका संशोधनामधून एका सायकोलॉजिकल संशोधन झालं, तर या मानसशास्त्रीय संशोधनामधून असं समोर आलं की जी स्त्री, मुलगी म्हणायचं नाही मला, जी स्त्री फक्त घरात राहून आपल्या मुलांना सांभाळते एकटी राहून, कारण बरेचदा हे पण होतं की नाही ती जॉईंट फॅमिलीत राहते, तिला सगळ्यांचं करावं लागतं. आणि जर एखादी स्त्री जर न्यूक्लिअर फॅमिलीत राहत असेल, म्हणजे हजबंड वाईफ अँड तिचे मुलं, तर तिच्यावर तिला काय काम असतं? हजबंड तर सकाळी जातो, नवरा तर तिचा सकाळी जातो. मी तुम्हाला रिअल टोनमध्ये सांगते की नवरा तर सकाळी जातो, काय मुलं आणि ती, काय मुलांचं काय एवढं करायचं असतं. पण संशोधनातून हे गोष्ट समोर आलेली आहे की जी स्त्री एकटी आपल्या मुलांना सांभाळते घरी दिवसभर, मला परत ते वाक्य रिपीट करायचं आहे की संशोधनाने सांगितलेलं आहे, संशोधनामधून पुढे आलेलं आहे की जी स्त्री घरात एकटी राहून आपल्या मुलांना सांभाळते ती सगळ्यात जास्त तणावात असते, ती जास्त प्रेशरमध्ये असते. कारण तिच्यामध्ये जे कॉर्टिसॉल नावाचा हार्मोन आहे ते हार्मोन सगळ्यात जास्त सिक्रेट होते. संशोधनाने पुढे जाऊन हेही सांगितलेलं आहे की ज्या जगात 98% जास्त पगाराच्या नोकरी करणाऱ्यांच्या लोकांवर जे काही प्रेशर असतो, जो काही तणाव असतो त्यांच्यावर, त्यापेक्षाही प्रेशर त्या स्त्रीवर असतं जी स्त्री एकटी घरात राहून आपली मुलं सांभाळतात, कारण तिच्यामध्ये कॉर्टिसॉल हार्मोन खूप प्रमाणात सिक्रेट होतं. आता हे कॉर्टिसॉल हार्मोन म्हणजे आहे तरी काय? तर हे कॉर्टिसॉल हार्मोन्स कधी सिक्रेट होतं, ते काय आहे, हे आपण जाणून घेऊया. हे कॉर्टिसॉल हार्मोन आपल्या प्रत्येक शरीराच्या अवयवात असतं आणि हे कॉर्टिसॉल हार्मोन कधी सिक्रेट होतं तर ज्या वेळी ती व्यक्ती प्रेशरमध्ये येते, तणावामध्ये येते, तर त्या व्यक्तीला तणावापासून दूर ठेवण्यासाठी, तिच्या शरीराला तणावापासून दूर तयार करण्यासाठी हे कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन सिक्रेट होतं. आणि तुम्ही विचार करा, जगातील 98% हाय सॅलरी देणाऱ्या नोकऱ्यांमध्ये जेवढा तणाव नसतो त्यापेक्षा जास्त तणाव जी स्त्री एकटी घरात राहून आपल्या मुलांना सांभाळते तिच्यावर असतो. कारण हे प्रूव्ह केलं आहे की तिच्यामध्ये जास्तीत जास्त ते कॉर्टिसॉल हार्मोन सिक्रेट होतं.
तेव्हा आपण एक स्त्री आहे, आपण आपल्या माता, भगिनी, फ्रेंड्स, बहीण, ननंद, भाऊजाई, सून, मुलगी या सगळ्यांना समान मानून त्या व्यक्तीचा रिस्पेक्ट करायला हवा. जी व्यक्ती बाहेर जाते, जॉब करायसाठी जाते, त्या व्यक्तीपेक्षाही जी व्यक्ती एकटी घरात राहून किती तणावग्रस्त राहतं हे एका संशोधनाने पुढे आलं. हे मी म्हणत नाही आहे. तेव्हा या गोष्टीवर विचार करा आणि आपल्या समाजात सुद्धा हे सांगा की आपल्या बहिणीवर किंवा आपल्या मैत्रिणीवर या प्रकारे जर होत असेल तर त्यांना समजावून सांगा, त्यांना काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. जर असं तुमच्यासोबत होत असेल तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ त्यांना दाखवा आणि त्यांना सांगा की नाही, ती एकटी राहते म्हणजे ती एन्जॉय करते नाही आहे, तिला काही कामं नाही आहेत, छोट्या मुलांना सांभाळणं खूप मोठं काम आहे. तेव्हा त्यांचा रिस्पेक्ट करा, ना की त्यांचा नेहमी नेहमी अपमान करा. तुर्तास इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ थोडासा परखड होता, पण हा रिॲलिटीवर डिप्रेशन आहे. आज आपण आजूबाजूला बघतो, माझ्याकडे सुद्धा खूप साऱ्या केसेस येतात आणि ज्या कौटुंबिक केसेस आहेत त्यामध्ये हाच प्रॉब्लेम येतो की मुलगी कशाला, आता मुलं छोटे आहेत, कशाला जॉब करते. आणि ज्यावेळेस ती त्यांचं मोठ्यांचं म्हणणं ऐकून जेव्हा ती घरी थांबते तेव्हा काय घरी काम असतं, नवरा तर गेलेलाच असतो, मुलं छोटी आहेत, त्यांचं काय थोडंफार केलं संपलं. पण नाही, हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा, खूप जास्त प्रमाणात शेअर करा आणि कायम आनंदी राहा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.